नमस्कार, मी डॉक्टर आर बी सोनवणे, पशुधन विकास अधिकारी, विस्तार, पंचायत समिती खामगाव. पशुसंवर्धन विभागामार्फत सर्व शेतकरी, सर्व पशुपालक, गोपालक मंडळींना माझं आव्हान आहे, माझी विनंती आहे की पशुसंवर्धन विभागामार्फत आता एक जूनपासून सर्व पशुधनाला, लहान मोठ्या सर्व पशुधनाला कानातील बिल्ला म्हणजे इयर टॅग हा बंधनकारक करण्यात आलेला आहे. थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे हा हे जो टॅग आहे हा जनावराचा आधार कार्ड सारखा आहे, तर त्याच्यामुळे हे आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. याचे फायदे असे आहेत की याच्यापुढे भविष्यात पशुधनाला जे उपचार आहेत, शासकीय मदत आहे, जर एखाद्या प- समजा नैसर्गिक आपत्तीमध्ये किंवा कुठं अ, याच्यात जर हे असेल तर पशुधनाला बिल्ला असल्याशिवाय त्याशिवाय पात्र होणार नाही. तसेच एक जूनपासून हे जे खरेदी विक्री आपली चालते कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, गुरांच्या बाजारामध्ये, ते पण ब- बिल्ल्याशिवाय होणार नाही. माझी अशी सर्वांना नम्र विनंती आहे की आपल्या नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात जाऊन आपल्या जनावरांना जर बिल्ला असेल तर त्याचा ऑनलाईन अपडेट करून घेणे आणि नसल्यास बिल्ला लावून घेणे, अशी माझी आपल्याला विनंती आहे.